Audio Jungle. Audio Jungle.
आंधळी येथे शिवराज्याभिषेक सोहळा उत्साहात साजरा. शिवराज्याभिषेक सोहळा पारंपरिक पद्धतीने व तिथीनुसार साजरा करण्यात आला. सकाळी सात वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे व दूध अभिषेक करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी गावातील असंख्य शिवभक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती आंधळी यांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमास प्रदीप तात्या माने, सागर माने, बाबुराव माने, उमेश माने, बाळासाहेब जाधव, निखिल जाधव, मयूर माने, विक्रम माने, अर्जुन कदम व शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पूर्ण गाव शिवमय झाल्यामुळे युवकांतून नवचैतन्य निर्माण होत आहे. Honai News चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
Audio Jungle.